Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मी इकडे बोलून राहिलेली आहे, पण बॅकग्राऊंडला खूप असं मोठ्या आवाजात सॉन्ग पण चालू होते आणि गाड्यांच्या आवाज, त्यामुळे काही माझा आवाज नीट येऊन नाही राहिलेला आहे. म्हणून मी आता व्हॉइस रेकॉर्ड करून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. तर इथे आज आमचं पूर्ण झालेलं आहे माउंट आबूचा टूर, सगळं पाहून झालेलं आहे आणि आज आम्हाला जायचं आहे जिथे आम्ही राहतो राजस्थानमध्ये. रिटर्न आम्हाला आता घरी जायचं आहे. तर त्याच्यासाठी आता सगळं फिरून झालं होतं आमचं आणि आता आम्ही आलेला. तर हे हॉटेल होतं आमचं जिथे आम्ही थांबलो होतो. तर सकाळीच आम्ही रूम क्लोज केली होती, म्हणजे सकाळपर्यंत आम्हाला टाईम होता. फक्त आम्ही बॅग ठेवल्या होत्या त्यांच्या स्टोर रूममध्ये आणि चेंज होण्यासाठी सुद्धा त्यांनी आम्हाला वेळ दिला होता आणि चेंजिंग रूम वगैरे दिली होती. तर इथे चेंज वगैरे करून घेतलेला आहे आणि वेदर बघा किती खराब झालेला आहे, म्हणजे खराब म्हणजे खूप सुंदर झालेला आहे, म्हणजे पूर्ण चेंज झालं होतं वेदर अचानकच. तर आता जवळपास वाजलेलं आहे 7 आणि युवेनचे बाबा गाडी आणायला गेले होते, तोपर्यंत आम्ही चेंज वगैरे करून घेतलं आणि गाडी मिळालेली आहे. प्रायव्हेट गाडी केली होती आम्ही आणि इथून आता जायला निघालेला आहोत. तर पूर्ण चेंज झालं होतं वातावरण, इतकं धुकं पडलं होतं की समोरचं काही दिसत नव्हतं. बरं झालं आम्ही वेळेवर पटकन निघालो, कारण गाडीसुद्धा हळू चालते, एवढ्या धुकं वातावरणात काही नीट दिसत नाही आणि घाटात जावं लागते, म्हणजे पहाडात असल्यामुळे गाड्या हळू चालवाव्या लागतात, कारण समोरून पण गाड्या येत राहतात आणि रोड आहे छोटा त्याच्यामुळे. तर आता इथे निघालेला आहो आम्ही आणि बघितलं वातावरण किती सुंदर आणि किती लगेच चेंज होतं, तर डोळ्याला बघण्यासाठी खूप सुंदर आहे Mount Abu, तर नक्की या. तर हा व्हिडिओ एकदम छोटासा आहे, तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, जास्त काही क्लिप्स नाही आहे माझ्याकडे, पण म्हटलं आमचं ट्रॅव्हलिंग तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे पोचलेला आहो आम्ही आबू रोडला. तर आज जिथे आम्ही गेलो ते Mount Abu होतं आणि हे आहे आबू रोड, इथे स्टेशन वगैरे आहे आणि Mount Abu आहे पहाडात. तर आता इथे पोचलो स्टेशनला, इथे वेट करत आहे गाडीचा, थोडा वेळ थांबावं लागलं. गाडी होती आमची, ट्रेन लवकरच आली आणि इथे ट्रेन आलेली आहे आमची. तर ही पूर्ण ट्रेनच AC होती. तर इथे बसलेला आहो युवी आणि मी आता ट्रेनमध्ये. युवनचे बाबासुद्धा आहे बाजूच्या सीटवर. तर युवनला काही झोप येत नव्हती, बसून होता, टाईमपास त्याचा चालू होता. सीट वगैरे लागलेलं होतं, कारण रात्रीच होती ही ट्रेन, त्याच्यामुळे सगळेजण झोपले होते, पण युवेन काही झोपला नाही. तर आम्ही कसं बसं झोपून <laughs> झालेली आहे सकाळ आणि पोचलेला आहो आम्ही आमच्या जिथे आम्ही राहतो. तर कुठे राहतो हे मी तुमच्यासोबत काही दिवस तरी शेअर नाही करू शकत, कारण इथे आम्ही पोस्टिंग आहे आमची आणि कुठल्या सिटीमध्ये राहतो हे काही मी शेअर करू शकत नाही, पण वेळ आल्यावर नक्की शेअर करेल. तर असा झाला आमचा माउंट आबूचा टूर. आता चाललेला आहो घरी आणि जर ज्यांनी नसेल बघितले माउंट आबू टूरचे व्हिडिओ तर नक्की जाऊन बघा. तर आता या व्हिडिओला इथे संपूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.